नमस्कार प्रेक्षकांनो, आता फायनल इकडे अथर्वनी मीराचा जीव वाचवलेला आहे आणि मंजिरी मायाचं जे काही बोलणं राहतं ते अंबिकाने ऐकलेलं राहतं. आता इकडे मंजिरी म्हणू लागत असते, त्या महागौरी मातेमुळे आणि अथर्वमुळे आज त्या मीराचा जीव वाचला, नाही तर आज ती मीरा मरून गेली असती. ते जे काय सगळं बोलणं राहतं ते अंबिकाने ऐकलेलं राहतं. आता अंबिकाला कळलेलं राहतं हा सगळा त्यांचा प्लॅन होता. आता अंबिका सरळ जाऊन ते मीराला सांगते आणि मीरासमोर जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं आलेलं राहतं. ते कशा प्रकारात होतं, नेमकं काय होतं, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे वेदा म्हणू लागत असते मीराला, मला आई काहीतरी खायला बनव ना, मला न्यूडल्स खायची फार इच्छा होते, तू मला न्यूडल्स बनवून दे ना खायला. तेवढ्यात मीरा पण बोलते, हो ठीक आहे, मी तुला न्यूडल्स बनवून देते. तेवढ्यात अंबिका पण बोलते, नाही नाही मीरा, अजिबातच तिला तू न्यूडल्स बनवून देऊ नको, ते हल्ली जंक फूड फारच खायला लागले, ते न्यूडल्स मैद्याचे असतात, तू तिला ते अजिबातच बनवून देऊ नको. एक काम कर, तू तिला आहे ना शेवाळ्या बनवून दे मस्तपैकी गव्हाच्या. तेवढ्यात आता मीरा पण म्हणते, एक काम करू का वेदा, मी मी तुला शेवळ्या बनवून देऊ का गव्हाच्या? तेवढ्यात वेदा पण बोलते, नाही मला न्यूडल्सच हवे. पण मीरा कशी मशी तिला समजवते आणि तेवढ्यात वेदा बोलते, बरं ठीक आहे. आता मीरा शेवाळ्या बनवण्याकरता किचनमध्ये जाणारच असते. तेवढ्यात आता तिथे माया असते. मायाला प्रचंड असा आनंद झालेला राहतो. माया याच विचारामध्ये पडलेली राहते. आता ती तिकडे किचनमध्ये जाईल, ती लायटर पेटवेल आणि तिथे स्फोट होईल आणि त्या आगीमध्ये ती एकदाची मरून जाईल. आपण अंबिकाला कसं मारलं तसं आता ही पण मरून जाईल, त्याच विचारामध्ये ती पडलेली असते. तेवढ्यात आता अंबिका पण म्हणते मीराला, एक काम कर ना, तू तू तुझ्या बहिणीला घेऊन जाय ना. आता त्या दोघी तिची फार अशी चेष्टा उडवू लागत असतात आणि माया एकदम घाबरून जाते. आता मीरा पण म्हणते, चल ना ताई, तू पण माझ्यासोबत ये ना, तू पण मला मदत करशील का किचनमध्ये? तेवढ्यात आता ती माया पण बोलते, नाही नाही माझ्या पोटात फार दुखतंय. तेवढ्यात आता मीरा पण म्हणते, तुझ्या पोटात दुखतंय का? एक काम करते मी तुला आहे ना मस्त असा काढा बनवून देते, तुझ्या पोटात पण दुखणार नाही, चल बरं किचनमध्ये. तेवढ्यात माया पण बोलते, नाही म्हणजे मला एक कॉल पण करायचा, एक महत्त्वाचा कॉल येणार आहे मला, मला त्या कॉलवर बोलायचं पण आहे. ती फार अशी अडखळू लागत असते बोलताना. तेवढ्यात आता मीरा पण बोलते, बरं ठीक आहे. आता तिकडून ती माया पळ काढते. आता मंजिरी तिथेच किचनमध्ये उभी राहते. मंजिरीला फार असा वास येऊ लागत असतो गॅसचा, पण तरी ती तिथे उभी राहते. ती मुद्दामच आजूबाजूच्या दारं खिडक्या लावते, तो गॅसचा वास तिथेच असा आतमध्ये राहिला पाहिजे याच्याकरता. तेवढ्यात आता माया पण बोलते, ती मीरा येते, चला चला इथून. आता तेवढ्यात ती मंजिरी पण तिथून पळ काढते. आता मीरा पण खाली येते आणि आजूबाजूला फार अशी लायटर शोधू लागत असते, पण तिला प्रेक्षकांना कुठेच लायटर दिसत नाही. तेवढ्यात आता अंबिका पण बोलते, काय झालं बरं, काय शोधतेस तू केव्हांची? तेवढ्यात मीरा पण बोलते, मी लायटर शोधते, मला लायटर अजिबातच सापडत नाही. आता इकडे अंबिकाला एक जुना किस्सा आठवतो. अंबिका बोलते, तुला माहिती का नर्मदा आत्या आहे ना लायटर कुठे पण ठेवता. एक वेळेस नर्मदा आत्यानी ना लायटर डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. आम्ही पुरा दिवस शोधत होतो लायटर, पण जेव्हा वेदा फ्रीज उघडायला आली होती ना आईस्क्रीम खाण्याकरता, तेव्हा त्याच्यामध्ये लायटर होतं. त्याच्याने प्रेक्षकांना ती मीरा एकदम अशी हसू लागत असते. मीरा म्हणते, एक काम करते मी ना फ्रीजमध्ये लायटर पाहते, पण तिला फ्रीजमध्ये देखील काही एक लायटर मिळत नसतं. आता इकडे अथर्व पण घरी येण्याकरता निघालेला राहतो. अथर्व म्हणतो, एक फाईल माझी कुठतरी हरवली, ती फाईल मी शोधण्याकरता घरी जातो. आता अथर्व पण घरी जाण्याकरता निघालेला राहतो. अथर्व विचार करतो आणि म्हणतो, मी मीराला फोन लावू का?
पण अथर्व बोलतो, उगाच तिला कशाला डिस्टर्ब करायचं, तिला कशाला आपण त्रास द्यायचा, आपणच जाऊन ती फाईल घेऊन येऊ, असं म्हणून अथर्व पण घरी निघालेला राहतो. तेवढ्यात आता इकडे मीराला ते लायटर सापडतं. मीरा म्हणते इथे बाजूलाच लायटर होतं पण मला ते दिसलंच नाही. आता मीरा प्रेक्षकांनो ते लायटर फार पेटवायचा प्रयत्न करू लागत असते आणि तेव्हा तिथे मायाला प्रचंड असा धक्का लागलेला राहतो. माया म्हणते मॅडम इथे केव्हा पण स्फोट होऊ शकतो, आपण इथे राहणं फार धोक्याचं आहे, आपण इथे अजिबातच राहता कामा नये, आपण घराच्या बाहेर चाललं जाऊ, नाहीतर आपण पण या स्फोटमध्ये जाऊ शकतो. तेव्हा आता मंजिरी पण बोलते अथर्व तुझाच होणार आहे, तुला इथे थांबवलंच पाहिजे. तेव्हा आता माया पण बोलते इथे स्फोटमध्ये आपण सगळे मरून गेलो तर मग काय करायचं, त्या अथर्वला काय करायचं. तेव्हा आता मंजिरी पण बोलते तू जास्त असं पॅनिक होऊ नको, जर का तू जास्त अशी वागली ना काही देखील एक आपलं खरं नाही, जर का तू अशीच वागत गेली ना तर घरच्यांना डाऊट येईल आपल्यावरती, मग अथर्व आपल्याबरोबर काही पण करू शकतो. तेव्हा आता माया पण बोलते एक काम करू आपण ना बाल्कनीमध्ये जाऊन उभी राहू. पण तेव्हाच आता ती मंजिरी पण बोलते कशाला. तेव्हा माया पण बोलते मॅडम प्लीज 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 बाल्कनीमध्ये आपण जाऊन उभे राहू ना, नाही तर आपला जीव जाऊ शकतो. पण ती मंजिरी तयार होते ते बाल्कनीमध्ये उभं राहायला, ती प्रचंड अशी त्रास देऊ लागत असते तिला. आता मीरा फार ते लायटर पेटवण्याचा प्रयत्न करते पण काही देखील एक लायटर पेटल्या जात नसतं. आता तिथे बाजूला एक फूल ठेवलेलं राहतं, ते वेदांनी जे मीराला फूल दिलेलं राहतं ते पाण्यामध्ये, आणि ते फूल अंबिका पाहते. अंबिका म्हणते तर काय हे फूल तर एकदम मुरझावून गेलं, हे अचानकच फूल कसं काय मुरझावून गेलं बरं. परत आता मीरा पण बोलते ते फूल आहे ना असंच मुरझावून गेलं असेल, आजकाल नर्सरीमध्ये फार ते झाडांना काय काय ते मारत असताना त्याच्याने ते फूल आहे ना असं मुरझावून गेलं असेल. पण प्रेक्षकांना अंबिकाला एक वेळ एकदम असा मोठा डाऊट आलेला राहतो. अंबिका म्हणते हे असं अचानकच होऊ शकत नाही. अंबिकाला प्रचंड असं टेन्शन आलेलं असतं. आता इकडे माया एकदम अशी घाबरून गेलेली राहते. आता अथर्व पण घरी पोचतो आणि अथर्व याला एकदम असा गॅसचा वास येऊ लागत असतो, पण ते काही देखील एक लायटर पेटत नसतं. तर आता मीरा माचीस घेते, माचीसनी फार पेटवू लागत असते ती काडी, पण माचीस पण काही देखील एक पेटल्या जात नसते. मीराला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. मीरा ह्याच विचारामध्ये पडलेली राहते, केव्हांचा मी प्रयत्न करते तरी इथे आगच का जळत नाही. पण महागौरी आजी प्रेक्षकांना असा चमत्कार करते आणि ते लायटर आणि ती माचीस काही देखील एक मीराकडनं पेटल्या जात नसते. आणि आता अंबिका पण वरती जाते. अंबिका म्हणते मी वेदाला बघून येते, वेदा काय करते, असं म्हणून अंबिका पण वेदाच्या बेडरूममध्ये जाते, कारण की त्या मंजिरीने जे काय फुल ते औषध टाकलेले राहतं आणि त्याच्याने मीराला काही देखील एक वास येत नाही. आणि अंबिका तर एक भूत राहते, तिला तर कसलाच काही देखील एक वास येत नसतो. आता तेवढ्यात अथर्व घरी येतो. अथर्वला तर सगळा काही एक वास येत राहतो. आता इकडे अंबिका पण वरती बेडरूममध्ये जाईलच तेवढ्यात अथर्व बोलतो हे काय झालं किचनमध्ये असा काय वास येतोय. आता अथर्व त्याच्या बेडरूममध्ये जाऊन ती फाईल आणण्याकरता तर अजिबातच जात नाही. आता अथर्व डायरेक्ट शंभरीनी धाव घेतो किचनमध्ये. अंबिकाला पण एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. अंबिका म्हणते अथर्व यावेळी इथे आला आणि अथर्व का बरं किचनमध्ये चालला आहे बरं. त्या मंजिरी मायाचा तर प्लॅन एकदम फेल झालेला राहतो. मंजिरी माया एकदम अशा नाराज होऊन गेलेल्या राहतात. आता एक माया म्हणते की अथर्वची गाडी आली म्हणजे आता आपला सगळा प्लॅन संपला, आता आपण काही देखील एक करू शकत नाही. आता अथर्व डायरेक्टच किचनमध्ये जातो आणि म्हणतो मीरा थांब, तू अजिबातच हे पेटवू नको. तेव्हा आता मीरा पण बोलते काय झालं बरं वेदाचे बाबा, असं का बोलताय बरं तुम्ही. तेव्हा आता अथर्व पण बोलतो तुला काय वास येत नाही का, इथे गॅसचा किती वास येतोय बरं, इथे गॅस लीक झाला आहे, जर का आता तू माचीस पेटवली, तू लायटर पेटवलं तर इथे आग लागू शकते, इथे स्फोट होऊ शकतो. तेव्हा मीरा पण बोलते काय हे सगळं काय झालं बरं.
तेव्हा आता अथर्व पण बोलतो, जरा हळू बोलतो, इथे स्फोट होऊ शकतो, एक काम करतो सगळ्या दारं खिडक्या उघड्या करून टाक बरं. आता प्रेक्षकांनो कसं मसा अथर्व आहे ना तो मीराचा जीव वाचवतो आणि त्याच्याने मंजिरी मायाचं परत असं तोंडावर पडलेले राहतात. तेव्हा आता माया पण बोलते, हे सगळं त्या महागौरी मातेने केलं, महागौरी मातेने मीराचा जीव वाचवला. तेव्हा ती मंजिरी पण बोलते, जो थोबाड बंद करतो, अजिबातच तो थोबाड तू चालवायचं नाही. ती किती नीच असते ती मंजिरी, एकदम कट कारस्थानं करू लागत असते प्रेक्षकांना. आता इकडे ही मंजिरी पण बोलते, अजिबात एक शब्द पण तू बोलायचा नाही. तेव्हा माया पण बोलते, का बरं बोलायचं नाही बरं मी एक शब्द पण, तुमचा प्लॅन नेहमी फ्लॉप होतो, तुमचा प्लॅन आज सुद्धा फ्लॉप झाला आहे, तुम्हाला काही देखील एक जमत नाही, तुमच्या पायरी आज आपला जीव गेला असता आणि त्या अथर्वला हे सगळं कळलं असतं तर आपण हे सगळं नाटकं केले तर आपल्याला अथर्वानी काय शिक्षा दिली असती, तुम्हाला याची जाणीव आहे का नाही, असं फार ती बोलू लागत असते. तेव्हा आता मंजिरीला काय देखील एक सण होत नाही. आता मंजिरी डायरेक्ट असत्या मायाचा गळा दाबते आणि म्हणते, आता मी तुला अजिबातच सोडणार नाही, तू फार नाटकं करू लागत असते ना. तेवढंच आता माया पण बोलते, वाचवा वाचवा वाचवा, आणि मंजिरी तिचा गळा सोडून देते. आणि जे काही सगळं सत्य राहतं प्रेक्षकांना आता लवकरात लवकर अंबिकासमोर येणार राहतं, कारण की आता अंबिका त्या दोघांचं बोलणं ऐकणार राहते आणि अंबिकाला जे काय सगळं सत्य राहतं आणि त्या मंजिरी मायाचे ते कट कारस्थान त्यांचे त्या नीच गोष्टी त्या सगळ्या येणार राहतात. कारण की मंजिरी फार ते कट कारस्थानं करू लागत असते ते सगळे कट कारस्थान आता त्या अंबिकाच्या समोर येणार राहतात. अंबिकाच्या समोर ते कट कारस्थान आल्यावरती अंबिका आता सरळ जाऊन येणार ते सगळं त्या मीराला सांगणार आहे. कारण की आता महागौरी मातेनी महागौरी मातेनीच अथर्वला पाठवून त्या मीराचा जीव वाचवला आहे. आता महागौरी माता येऊन पण म्हणणार आहे, तुझ्या घरातली सासू तुझी फार ती नीच आहे, तिने इथे आग लावायचा प्रयत्न केला होता, त्याचा जीव जायचा प्रयत्न केला होता. त्याच्याने मीराचे पण प्रेक्षकांना डोळे उघडणार आहे. आता सगळं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये नवनवीन ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही हे सगळे भाग बघायमध्ये उत्सुक आहात का नाही ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. जर का तुम्हाला तुला जपणार ही मालिका आवडत असेल तर आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.